श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत, मुलं घरामध्ये नाहीत, त्यामुळे सगळ्याच आयांना बोर होत असेल किंवा काही आयांना थोडं शांत वाटत असेल. प्रत्येकाला एक वेगवेगळं लाईफ आवडतं की कुणाला मुलं घरात असलेली आवडतात, कुणाला मुलं गेल्यावर शांत चित्तानं काम करावं असं वाटतं, कुणाला आराम करावा असं वाटतो. मला तर ओवी शाळेत गेली की खरं सांगते करमत नाही. कधी एकदा संध्याकाळचे 5 वाजता आहेत किंवा दुपारची शाळा असेल तर कधी एकदा दुपार होतीये आणि ती घरी येते असं होतं. कारण खरंच म्हणजे मुलांशिवाय आपलं आयुष्य शून्य आहे असं मला तरी वाटतं. आता मोठ्या मुलाचं कसं आहे, आपली मुलं मोठी झाली की ती त्यांच्या मित्रांमध्ये वगैरे रमतात, पण जोपर्यंत मुलं छोटी असतात तोपर्यंत आपल्यातच ती आपलं विश्व बघत असतात आणि आई आई करत असतात. आणि हीच फेज खरी महत्त्वाची असते की जोपर्यंत मुलं आपल्याला आई आई करतायत तोपर्यंत त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. नंतर आपल्याला हीच हाक ऐकायला तरसावं लागतं की आज माझा मुलगा मला हाक मारेल किंवा माझी मुलगी मला हाक मारेल, माझी मुलगी मला सासरहून फोन करेल, माझा मुलगा जॉबवरनं येऊन मला विचारेल, याची आपल्याला नंतर वाट बघावी लागते. त्यामुळं ह्या ज्या असतात ना लहान मुलांच्या फेज, त्या प्रत्येकाने एन्जॉय करा. त्याच्यासाठी तुम्ही इरिटेड होऊ नका किंवा चिडचिड करू नका. लहान मुलांनी जितके प्रश्न विचारतील, जितकं तुम्हाला काय करतील त्याचं तुम्ही सॉल्युशन काढण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यांच्या बुद्धीचा विकास होईल आणि आपल्या समाजात एक चांगली व्यक्ती, मुलगी असो किंवा मुलगा असो, तयार होईल आणि त्यांच्या बुद्धीची वाढ होईल. प्रत्येकाची बुद्धी वेगळी असते, मात्र प्रत्येकाकडे देवाने एक कला दिलेली असते. ती कला ओळखायला शिका आणि त्या क्षेत्रात आपल्या मुलांना पुढं द्या. होऊ दे थोडंसं पुढं मागे एखादं वर्ष इकडे तिकडे झालं तरी चालेल, मात्र त्यांच्या कलेनं घ्या. त्यांच्यावर कुठल्याही पद्धतीचा फोर्स करू नका की तू हेच कर, तू तेच कर. हा झाला एक जनरल विषय. आजचा व्हिडिओ पुन्हा एकदा मी आली आहे सुंदर सुंदर असा तुमचा स्वतःचा एंजल नंबर तुम्ही तयार करायचा आहे. माझा एंजल नंबर मी तयार करून लिहिते, तसा तुमचा एंजल नंबर तुम्ही स्वतः तयार करायचा आहे. आणि हा एंजल नंबर जेव्हापासून तुम्ही वापराल तेव्हापासून तुमच्या आयुष्यात पैशाची कमतरता भासणार नाही. जितके नंबर तुम्हाला लेफ्ट बॉडीवर लिहिता येतील तितके लिहा, जेवढे तुम्हाला यूज करता येतील तितके करा. काही एक 40 दिवस तरी एक नंबर किमान यूज करा. जर तुम्हाला एकदम काढायचे नसतील तर पुन्हा 40 दिवस एक यूज करा. कोणता तुमच्यावर काम करतोय हे बघा आणि मनात सतत पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवा. मान्य आहे कधी कधी मीही निगेटिव्ह होते, माझ्याही मनात निगेटिव्ह थॉट्स येतात, मात्र त्यातनंही आपल्याला स्वतःवर विजय मिळवायचा असतो आणि स्वतः पॉझिटिव्ह राहायचं असतं. घरातील स्त्री पॉझिटिव्ह असेल तर संपूर्ण कुटुंब, मुख्य म्हणजे आपली मुलं पॉझिटिव्ह राहतात. आपणच जर चिडचिड केली तर आपली मुलं ही अर्थातच चिडचिड करतात आणि त्यामुळे मग माता लक्ष्मी टिकत नाही. ज्या घरात सतत वाद असतात, ज्या घरात आळस असतो, ज्या घरात कंटाळा असतो, ज्या घरात स्त्रीवर आरोप केले जातात, ज्या घरात मुलींना मारहाण केली जाते, ज्या घरातल्या स्त्रिया रडत रडत रडतात घरामध्ये, ज्या स्त्रियांवर अत्याचार होतात, त्या घरातल्या पुरुषाचं किंवा त्या घराचं कधीच त्यांना सुखसमृद्धी मिळत नाही, तर त्या घरात त्रास होऊ लागतो. म्हणून सगळ्यात आधी पहिल्या लक्षात घ्या, लक्ष्मीची पूजा जशी करता तशी घरातली तुमची बायको, तुमची मुलगी आणि मुलगाही हे साक्षात लक्ष्मी विष्णूचं रूप आहेत. कित्येक घरांमध्ये तर बायकोच्या आणि मुलीला नमस्कार करतात, पहिली कमाई आणून बायकोच्या मुलीच्या हातात देतात की माझ्या कमाईत वाढ होऊ दे. खूप पती असेही आहेत की पूर्ण कमाई पत्नीच्या हातात आणून देतात आणि तिच्याकडून लागेल तसे पैसे घेतात आणि अशा घरात बरकतीला कमी नसते. लक्षात घ्या, स्त्रिया कधीही विनाकारण फालतू खर्च करत नाहीत, तर त्यातून त्या आपल्या घराचं कसं भलं होईल हे बघतात. त्यामुळे स्त्रियांनो तुम्हालाही सांगते, स्वतःच्या पायावर उभं राहा, पैशाची बचत करा, जास्तीत जास्त बचत करा. मी आयुष्यात तशा खूप चुका केल्यात की मी प्रत्येकासाठी इतकं करत गेले की मी माझा विचार केला नाही, पण यापुढं मला स्वतःचाही विचार करायचा आहे. आणि आता स्वतःसाठी मी बऱ्याच माझ्यासुद्धा रेमेडी चालू असतात आणि त्यातून मला छान असे फायदेही होत असतात आणि तेच फायदे तुम्हाला व्हावेत म्हणून माझी खरंच तळमळ असते. मी जे काही स्टडी करेन, जे काही माझ्यापर्यंत पोचेल ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा एक अट्टहास असतो की नाही, हा आज व्हिडिओ इतक्या लोकांनी बघावा. मी स्वतः पॉझिटिव्ह विचार करून युनिव्हर्सला सांगते की किमान इतक्या लोकांनी हा व्हिडिओ बघावा आणि यातील एवढ्या लोकांना तरी याचा फायदा व्हावा. तर चला, आजचा एंजल नंबर तुम्हाला सांगत आहे. आता समजा एखाद्याचा जन्मदिनांक, आता हा कुणाचाही नाही आहे ना माझा आहे ना तुमचा आहे, मी एक जनरल उदाहरण देते की समजा जन्माचं साल 1971 आहे, असं धरून चाला 1971 आहे, तर आता या सगळ्याची टोटल किती होते आपण बघूया. 1971, हां, 7 आणि 1 8, 8 आणि 1 9, 9 9 18. आता याची बेरीज होते 18, 1971ची बेरीज होते 18. मग 1 अधिक 8 करायचं आहे 9. आता 9, तुमची जी संख्या येईल 1982 असू दे, 1992 असू दे, त्यातून एक संख्या निघेल. कशी पुन्हा एकदा सांगते, 1971 असेल तर 1 अधिक 9 अधिक 7 अधिक 1 बरोबर 18. 18ची पुन्हा बेरीज करायची, 1 अधिक 8 बरोबर 9. तुमचा मुलांक निघाला 9. आता हा 9 जो आहे, 9 येऊ दे, 7 येऊ दे, 5 येऊ दे, जो काही तुमचा येईल तो 11तनं मायनस करायचा. 11 वजा 9 काय आला 2. हा आहे तुमचा एंजल नंबर. अजून एखादं उदाहरण देते. आता समजा तुमचा जन्मसाल आहे 1992, 1992 म्हणाल तर 9 2 11, 11 आणि 9 20, 20 आणि 1 21, हां, 11 आणि 9 20 आणि 1 21, 21, 21ची बेरीज 2 अधिक 1 3, 3 आली. आता हा तुमचा मुलांक आला 3, 11 वजा 3 बरोबर 8. हा आला तुमचा एंजल नंबर. हा एंजल नंबर तुम्हाला इथे लिहायचा आहे आणि हिरव्या पेननी लिहायचा आहे. आता समजा माझा एंजल नंबर आहे आत्ता आपण काढलेला 8, तर असा 8 काढायचा इथे बरोबर आणि त्याच्याभोवती एक सर्कल काढायचा. बास, आपल्याला एवढंच करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला इथे सर्कल काढायचं आहे, हीच जागा आणि हिरवाच पेन, निळा नाही. आत्ता माझ्याकडे हिरवा नाही आहे दाखवायला म्हणून मी निळा घेतलेला आहे. हा तुमचा नंबर जितका तुम्ही दिवसभरात डार्क कराल आणि जितक्या वेळा तुम्ही दिवसातून पॉझिटिव्ह बोलाल, लक्षात घ्या, जितकं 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 पॉझिटिव्ह बोलाल तितक्या तुमच्या आयुष्यात होकारात्मक घटना घडतील आणि जितकं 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 तुम्ही निगेटिव्ह बोलाल तितक्या तुमच्या आयुष्यात निगेटिव्ह घटना घडतील. आणि या एंजल नंबरसोबत 4-5 चुका तुम्हाला करायच्या नाही आहेत. कर्म करायचे आहेत ते चांगले करायचे आहेत, भरपूर कष्ट करायचे आहेत, कोणाचीही निंदा नालस्ती करायची नाही आहे, कोणालाही शिव्याश्राप कधीच द्यायचा नाही आहे. चुकून रागाच्या भरात तुमच्या तोंडून गेलं तरी देवाजवळ लगेच माफी मागा. देवाकडे प्रत्येक गोष्टीची माफी असते, पण कोणालाही कृपया आईवरून वडिलांवरून शिव्या देऊ नका, कारण त्यांनी आपल्या आपल्या मुलांना वाढवण्यासाठी अख्खं विश्वाशी लढलेले असतात. तुमची आई असो किंवा कोणाची आई असो, कोणाच्याही आईवरून किंवा मुलांवरून, वडिलांवरून किंवा कोणालाच साधं नालायक सुद्धा म्हणू नका, कारण ते सुद्धा देवाकडे सगळा लेखाजोखा असतो, लिहून ठेवतो देव आणि ते सगळं आपल्याला लागतं. खरं असेल त्या अगदी हमखास बोला, अन्यायाशी लढा, मात्र कुणाबद्दल चुकीचं बोलाल तर ते तुमच्यावर उलटून येईल आणि त्यातून तुम्हाला त्रास होईल, तुमचा इन्कम कमी होईल, तुमच्या आयुष्यात आजारपण येईल, तुम्हाला सगळे त्रास होतील. जितकं तुम्ही दुसऱ्याबद्दल वाईट चिंताल, जितकं तुम्ही दुसऱ्याचं वाईट करण्याचा प्रयत्न कराल, तेवढं तुमच्या आयुष्यात वाईट घडेल. त्यामुळे एंजल नंबर वापरा किंवा सेवा करा किंवा मी सांगितलेले कोणतेही उपाय करा. ते करताना या 4-5 गोष्टींचं पालन तुम्हाला करायचं आहे. होता होईल तेवढं मांसाहारापासून लांब राहायचं आहे, कारण देवाच्या नजरेत प्राणी हत्या हा गुन्हाच आहे, हे मी तुम्हाला वारंवार सांगते. बाकी तुमची इच्छा. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.